नमस्कार मित्रांनो, Grahavedhमध्ये आपलं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. मी Vilas karambele घेऊन आलो या ठिकाणी कन्या राशीसाठी 2025 हे वर्ष कसं असणार आहे. मित्रांनो, त्या अगोदर नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. हे वर्ष तुम्हाला समृद्धीचं, सुखाचं आणि भरभराटीचं जावो. तर चला चालू करूया kanya rashi 2025. सुरुवातीला आरोग्य कमजोर आहे. आरोग्याच्या बाबतीत बोलतोय मी. आरोग्य हे सुरुवातीला कमजोर आहे, परंतु नंतर चांगला तुम्हाला रिटर्न्स मिळणार आहे. मे महिन्यापर्यंत आरोग्याच्या समस्या आहेत. मे नंतर पूर्वीसारखं आरोग्य राहणार आहे. मार्च महिन्यानंतर शनीच्या गोचर मुळे म्हणजे शनीच्या भ्रमणामुळे शनी हे महाराज हे कुंभ राशीतून मीन राशीत जात आहेत. त्यामुळे सप्तम भावावर तसेच प्रथम भावावर परिणाम आहे. त्यामुळे आरोग्याची काळजी तुम्ही घ्यायची, निष्काळजी कुठेही आरोग्याच्या बाबतीत राहू नका. मागच्या ज्या जुन्या मागील वर्षाच्या ज्या जुन्या आरोग्याच्या समस्या असतील त्या कुठेतरी दूर होताना दिसणार आहे, परंतु नवीन समस्या येणार नाही याची तुम्ही पुरेपूर काळजी घ्यायची आहे. त्यामुळे योग्य व्यायाम, आहार, विहार जो काही असेल संतुलित घ्यायचा आहे. <clears throat> कमरेच्या खालील भागाला किंवा कमरेला तुम्हाला आजारपणा किंवा इजा होऊ शकते, त्या बाबतीत तुम्ही काळजी घ्यायची आहे. आणि शक्यतो बाहेरील पदार्थ खाणं यावर्षी टाळायचं आहे. शिक्षणाच्या बाबतीत जर बघितलं, सर्वसाधारण चांगला काळ आहे. शिक्षणात अडचणी नाही आहेत तुमच्या. अनुरूप जर अशी मेहनत केली तुम्ही, व्यवस्थितशीर मेहनत केली तर तुम्हाला योग्य ते फळ मिळेल. जानेवारी ते मे हा जो काळ आहे हा उच्च शिक्षणासाठी अतिशय चांगला आहे. स्पर्धात्मक परीक्षा मध्ये जे आहेत त्यांना पूर्णपणे यश मिळण्याचे चान्सेस आहेत. प्रोफेशनल शिक्षण घेणाऱ्यांसाठी सुद्धा हे वर्ष चांगलं आहे, परंतु मेहनत करावी लागणार आहे. मेहनतीशिवाय फळ नाही. मेहनतीसाठी तुम्ही सदैव तयार राहा. यावर्षी उच्च शिक्षण घेण्यासाठी जे विदेशात जाण्यासाठी जी लोकं तत्पर आहेत त्यांना त्यांचा मार्ग मोकळा होणार आहे. मे महिन्यानंतर थोडीशी जास्त मेहनत तुम्हाला करावी लागणार आहे, परंतु फळ हे खात्रीपूर्वक आहे. आता पाहूया व्यवसायाच्या बाबतीमध्ये. सर्वसाधारण संमिश्र असा परिणाम आहे. मे महिन्यापर्यंत चांगला काळ आहे. दशम स्थानावर गुरुचा प्रभाव असल्यामुळे तुमच्या व्यापारात तुम्हाला वृद्धी किंवा वाढ पाहायला मिळेल. धैर्य ठेवून तुम्हाला काम करायचं आहे. कुठेही ओव्हर कॉन्फिडन्स किंवा अतिशयोक्ती करू नका व्यापारामध्ये. व्यापारात चांगले फळ मिळणार आहेत. मार्च महिन्यानंतर शनी जेव्हा सप्तम भावावर दृष्टी टाकतील त्यावेळेस कुठेतरी तुम्हाला संथपणा आलेला दिसेल, परंतु व्यापार हळूहळू का होईना त्याची जी प्रगती आहे ही प्रगती 100% होणार आहे. दुसरं असं की व्यापाराचा आलेख जो आहे तुमचा, हा आलेख सतत उंचावणारा राहणार आहे. कुठेही तुम्हाला संथ जरी असेल तरी तो उंचावणारा राहणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही जर संयमाने जर वागलात व्यापारामध्ये तर वर्षाच्या अखेरीस तुमच्याकडे चांगला आर्थिक फायदा व्यापार देताना दिसतोय. नोकरीच्या बाबतीमध्ये सरासरी परिणाम आहेत. अधूनमधून नोकरीमध्ये तुमच्या अडचणी येऊ शकतात, तरीसुद्धा नोकरीमध्ये उन्नतीचे योगसुद्धा आहेत. मार्चपर्यंत नोकरीमध्ये मजबूत स्थिती मिळेल तुम्हाला. मेहनत ही जास्त करावी लागणार आहे. वरिष्ठ तुमचे प्रसन्न राहणार आहेत, त्यामुळे तुमची तरक्की म्हणा, प्रगती म्हणा किंवा प्रमोशन्स होऊ शकतात, पगारवाढ होऊ शकते. नोकरीचा जर तुम्ही बदल करण्याचा विचार करत असाल तर नोकरीचा बदल यावर्षी तुम्ही करू शकता. मार्च ते मे महिना नोकरीसाठी चांगला काळ आहे, त्या पिरियडमध्ये तुम्ही सुद्धा नोकरी चेंज करू शकता. मे नंतर थोड्याशा अडचणी आहेत, परंतु सर्व व्यवस्थित राहील, काळजी नसावी. आता पाहूया मित्रांनो आर्थिक बाजू. अनुकूल असं वर्ष आहे. मेहनतीप्रमाणे तुम्हाला यथोचित असं फळ या ठिकाणी मिळताना दिसतंय. धन आणि लाभ या दोन स्थानावर कुठल्याही प्रकारचा नकारात्मक प्रभाव किंवा दृष्टी कुठल्याही ग्रहाची नसल्यामुळे तुम्ही जेवढे चांगलं काम कराल तेवढे चांगले रिटर्न्स किंवा आर्थिक फायदा तुम्हाला उत्पन्न मिळणार आहे. बचत करताना बचत करायला तुम्ही सक्षम राहणार आहात. बचत करून तुम्ही धनसंचय करून कुठेतरी इन्व्हेस्टमेंट वगैरे करू शकता. मे महिन्यापर्यंत आवक चांगली राहील, त्यानंतर अजूनही आर्थिक वाढ होऊ शकते मेहनत केली तर. तसेच तुमची या महिन्यामध्ये बचतसुद्धा होणार आहे. या वर्षामध्ये बचत होऊन तुमच्याकडे बऱ्यापैकी पैसा हा शिल्लक राहणार आहे. इन्व्हेस्टमेंट करताना आर्थिक बाबतीमध्ये तुम्हाला सुरक्षित ठिकाणी इन्व्हेस्ट करायचं आहे, अन्यथा तिथून तुम्हाला नुकसान होऊ शकतं. आता पाहूया मित्रांनो प्रेम प्रकरणामध्ये कशी बाजू आहे ती. प्रेम प्रकरणामध्ये संमिश्र परिणाम आहे, परंतु प्रेमामध्ये यश मिळणार आहे आणि प्रेमविवाह होतील तुमचे. दुसरं असं की प्रेम हे तुमचं जर खरं असेल आणि नितांत तुमची प्रेमावर विश्वास आणि जर तुम्ही प्रेम करत असाल तर अतिशय चांगल्या प्रकारे तुमचे या वर्षामध्ये तुम्हाला त्याचे फायदे मिळणार आहेत. प्रेमामध्ये टाइमपास किंवा टंगळमंगळ करणारी जी मंडळी आहेत त्यांना शनी महाराजांकडून बऱ्यापैकी चपराक बसणार आहे, त्यामुळे तसं काही करू नका. त्यांच्या हातात निराशा येऊ शकते, विरह येऊ शकतो किंवा मानसिक त्रास होऊ शकतो. वैवाहिक जीवनासाठी विवाह किंवा वैवाहिक जीवनाबद्दल जर बोलाल तर विवाह इच्छुक लोकांचे पहिल्या 6 महिन्यामध्ये विवाह ठरतील किंवा होतील आणि योग्य जोडीदार तुम्हाला मिळणार आहे. मे महिन्यानंतर कुठेतरी विवाहाचे योग हे कमी बनत आहेत. मे महिन्याच्या पहिल्या 2 आठवड्यात तुम्ही विवाहाची बोलणी केली तर अतिशय चांगलं आहे. वैवाहिक जीवन हे तुमचं संमिश्र आहे. मे महिन्यानंतर वैवाहिक जीवनामध्ये कुठेतरी अडचणी किंवा गैरसमज होऊ शकतात, त्यामुळे आपल्या जोडीदाराला समजून तुम्ही चालायचं आहे. जोडीदाराचा स्वभाव, त्याच्या आवडीनिवडी किंवा त्याला काय हवं आहे नको हे सगळं मे महिन्यानंतर काटेकोरपणे तुम्हाला पाहायचं आहे. कुठेही <clears throat> हे राहू नका, गाफील राहू नका, अन्यथा वाद होऊन तुम्हाला त्रास होऊ शकतो वैवाहिक जीवनामध्ये. आता पाहूया परिवार आणि गृहस्थ जीवन. परिवार आणि गृहस्थ जीवनामध्ये मोठी समस्या नाही आहे, चांगली स्थिती आहे. परिवारामध्ये तुमचं सामंजस्य चांगलं राहणार आहे. परिवारामध्ये तुमची जी होल्ड आहे किंवा तुमचं जे स्थान आहे हे मजबूत राहणार आहे. कुठेही तुम्हाला कमीपणा येणार नाही आहे. परिवारासाठी तुम्ही स्वतःहून एखादी समस्या निर्माण करू नका, अन्यथा तुमच्या डोक्याला तो ताप होऊ शकतो. परिवारासाठी चांगले वर्ष आहे. मार्चपर्यंत व्यवस्थितशीर निदान थोडेफार इकडे तिकडे त्रास होऊ शकतात, परंतु त्यानंतर नाही आहे. मार्च ते मे साधारण कमी तीव्रतेच्या समस्या असू शकतात. निष्काळजीपणामुळे परिवाराचे तुमच्याकडे दुर्लक्ष होऊ शकतं, त्यामुळे अडचणी येऊ शकते. परिवाराने दिलेले काम किंवा गृहस्थ जीवनातील काम हे त्याच वेळेस पूर्ण करा, अन्यथा त्याच्यातून तुमचं नुकसान होण्याचे चान्सेस आहेत. परिवारावर तुम्ही ज्या गरजेच्या वस्तू आहेत घरामधल्या त्याच्यावर खर्च करणार आहेत किंवा सजावट किंवा रिनोव्हेशन यासाठी तुमच्या हातून यावर्षी खर्च होणार आहे. आता पाहूया जमीन किंवा जागा आणि जागा, वाहन आणि घर इत्यादी क्षेत्रामध्ये काय परिस्थिती आहे. पहिल्या 6 महिन्यात अतिशय चांगले योग आहेत. तुम्ही जमीन किंवा घर बांधण्याचा प्रयत्न करत असाल तर ते सुद्धा सिद्ध होणार आहे. वाहनसुद्धा तुम्ही पहिल्या 6 महिन्यामध्ये घेऊ शकता. नवीन फ्लॅट किंवा नवीन घर किंवा नवीन बंगलासुद्धा परचेस करू शकता. मार्च महिन्यानंतर थोडासा कुठेतरी व्यवहार करताना तुम्हाला व्यवहार होतील, परंतु गाफील राहायचं नाही किंवा कोणावरही विश्वास ठेवून ब्लाइंडली साईन किंवा डील करायचा नाही, अन्यथा त्याच्यामध्ये तुमची फसगत होऊ शकते. दुसरं असं की गाडी घेताना तुम्हाला पूर्णपणे विचार करून घ्यायचा आहे. गाडी घेताना ओव्हर बजेट जाणार नाही याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, हे होतं कन्या राशीसाठी 2025चं राशीफळ. हा व्हिडिओ समाप्तीच्या अगोदर काही वैदिक उपाय आहेत ते मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो. गोमातेला तुम्ही सेवा करा, तिला चारा खायला द्या आणि तिची सेवा करण्याचा प्रयत्न जर तुम्ही केला तर तुम्हाला फायदा होऊ शकतो. जास्तीत जास्त गणपती उपासना करावी आणि केशर तिलक हा दररोज तुम्ही जर मस्तकी लावला तर त्याच्यातून तुम्हाला फायदा होऊ शकतो. तर मित्रांनो, हे होतं कन्या राशी 2025साठी असलेलं राशीफळ. हा व्हिडिओ मी इथे समाप्तीकडे घेऊन आलेलो आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.